तडवळेत जातीपातीचं राजकारण होणार नाही, भाजप पक्षाचे निष्ठेनं काम केलं जाईल, अमोल साबळे. कातर खटाव जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार धनंजय चव्हाण व दरुज पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार हनुमंत बोटे यांच्या प्रचारार्थ तडवळे तालुका खटाव इथं कोपरा बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत बोलताना भाजप खटाव तालुका अध्यक्ष अनिल माळी म्हणाले की ही निवडणूक विकास कामांच्या मुद्द्यावरच लढवायची आहे. विरोधकांकडे निवडणूक लढवण्यासाठी कोणतेही ठोस मुद्दे नाहीत. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी ताकदीनं व एकनिष्ठेनं भाजप पक्षाचं काम करावं असं आवाहन त्यांनी केले. यावेळी माजी सरपंच अमोल साबळे यांनीही उपस्थितांना संबोधित करत सांगितले की तडवळे गावातील सर्व कार्यकर्ते भाजप पक्षासाठी निष्ठेनं काम करतील. आम्ही जातपात न पाहता राजकारण करतो. तडवळ्यात जातीपातीचं राजकारण होणार नाही. तसेच या दोन्हीही उमेदवारांना तडवळेमधून सर्वाधिक लीड मिळेल असा मला ठाम विश्वास आहे, असं त्यांनी स्पष्ट केले. या कोपरा बैठकीस पिंपरी चिंचवड प्राधिकरण अध्यक्ष सदाशिवराव खाडे, ज्येष्ठ नेते बंडा गोडसे, भाजप खटाव तालुका अध्यक्ष अनिल माळी, तालुका उपाध्यक्ष माजी सरपंच अमोल साबळे, आकाश जाधव, भाजप युवा मोर्चा उपाध्यक्ष किरण लोहार, छगन खाडे पाटील, युवा नेते सुभाष खाडे, भास्कर खाडे, ग्रामपंचायत सदस्य बाळासो पवार, युवा नेते राजेंद्र हंगे, नितीन खाडे, भाऊसाहेब सुखदेव खाडे, पांडुरंग तात्याबा खाडे, मोहन माळवे, जोगेश बनसोडे, मल्हारी फाळके, वालचंद साबळे, प्रेमचंद विठोबा खाडे, रोशन बागल, पंढरीनाथ दादासो खाडे, आनंदराव माळवे, नवजीवन किसन खाडे, सुधीर माळवे, गणेश बागल आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, DSP news live.
आपल्या कातर खटाव गटाचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री चव्हाण साहेब आणि दरुज गणाचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री हनुमंतरावजी बोटे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं चव्हाण साहेब तुम्ही आम्हाला कोपरा बैठक म्हणून सूचना दिलत्या, त्याप्रमाणे आम्ही कोपरा बैठकीच्या हिशोबानं नियोजन केलेलं होतं. तुम्ही जर आधी आम्हाला थोडी जरा कल्पना दिली असती तर आम्ही त्याला स्वरूप आणखी छान आणलं असतं. पण असू दे, आपलं देर आहे दुरुस्त आहे या म्हणीप्रमाणे आपलं चालू आहे. तर कोपरा बैठकीचं नियोजन म्हणजे आपल्या सर्वांना माहीत आहे, आपल्या महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून झालेला विकास काम, आपल्याला ही निवडणूक चव्हाण साहेब विकास मुद्द्याच्या जोरावरच ही निवडणूक आपल्याला जिंकायची आहे. आणि त्या निमित्ताने एकच सांगतो तुम्हाला की आम्ही अशी माणसं आहे, आम्ही जात सोडू पण पात सोडणार नाही. या तत्वानं चालणारे आम्ही माणसं आहे. त्यामुळं तडवळे गावचं कुठलंही टेन्शन तुम्ही घेऊ नका. आणि या निमित्ताने एक विनंतीही करायची आहे की कार्यकर्त्याची कुचंबना होईल अशी उमेदवारानं पण कुठलं कृत्य करू नये अशी तुम्हाला आमची विनंती आहे. काही काना गोष्टी येतात आमच्या, पण आता माझे मी निरसन शंकेचं केलेलं आहे. आमच्या ज्या शंका होत्या त्याचं निरसन आम्ही केलेलं आहे. पण आमच्या बाबतीत कुठलीही शंका मनात घेऊ नका. तुम्हाला मगाशी सांगितले, आम्ही जात सोडू पण पात सोडणार नाही, या तत्वानं चालणारे आम्ही माणसं आहे. आणि तन मन धनानं आम्ही आमच्या पार्टीचं प्रामाणिकपणे काम करू आणि तुमच्या यशाचा शिखराचा कळस हा तडवळे लावल एवढा शब्द देतो आणि थांबतो. पुढलं प्रस्तावित मान्यवरांनी करावं असं सूचना विनंती करतो.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.